नमस्कार प्रमिला मॅम, कशा आहात?
नमस्कार. मस्त आहे.
तुम्ही खूप काही आतापर्यंत कंपन्या केल्यात, तर मला एक क्वेश्चन तुम्हाला विचारायचा आहे की एक नेटवर्करची कंपनीमधून काय अपेक्षा असते?
अपेक्षा एवढीच असते की कंपनीचं चांगलं इन्कम आला पाहिजे. जो काम करतो लीडर आहे, तर त्यांनी बी चांगलं लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
जे लोक आपल्या संग आहेत त्यांचं इन्कम काढून देण्यास त्यात त्यांची चांगला हातभार पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि शेवटी म्हणजे कसं पैसा डुबला नाही पाहिजे. हे पैसे डुबले नाही पाहिजेत.
बरोबर.
लोक भरपूर कंपनीमध्ये कामं करून असे डुबलेले आहेत, त्याच्यामुळं असं लक्ष देत नाहीत.
हम्म.
तर असं नाही झालं पाहिजे की जे लीडर आहे त्यांनी ध्यान देऊन सगळे लोकांना व्यवस्थित कामं करून घेऊन त्यांचं इन्कम महिन्याच्या महिन्याला काढून दिलं पाहिजे. तर ह्याच्यामध्ये तर आहेच आहे तसं की कंपनी प्रत्येक महिन्याला ते इन्कम भेटतच आहे. पण अजून पण माझं असं म्हणणं आहे की लक्ष दूर न करता या कंपनीचं इन्कम चांगले चांगलं येत आहे आणि याच्यावर लीडरनी लक्ष दिलं पाहिजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत मॅम. लोकप्रिय ग्रुपचा सपोर्ट आणि जे मेन असते सपोर्ट, प्रोडक्ट, प्लॅन सगळं व्यवस्थित आहे. तर हे एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
Thank you.
Thank you.